बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा एका हेराची गोष्ट. सुरेल संगीताच्या संथ सुरावटी चालू होत्या. ते एक उच्चभ्रू हॉटेल होतं. श्रीयुत न तिथे बसून चमचमीत पदार्थ आणि दारूचा आस्वाद घेत होते. अर्थात तेही एका रूपसुंदरीबरोबर. त्यांना अशा गोष्टी करणं शक्य होतं, कारण त्यांचं कामच तसं होतं. श्रीयुत न यांना स्वतःच्या कामाबद्दल मनापासून समाधान वाटायचं आणि त्यासाठी ते स्वतःच्या नशिबाला वारंवार धन्यवाद द्यायचे. जेवण झाल्यावर कुठेतरी डान्स करायला जाऊया का? जाऊया की. गाडी योग्य रुळांवरून चाललेली असतानाच वेटर आला आणि त्यानं श्रीयुत न यांच्या हातात एक लिफाफा ठेवला. हे बघायला सांगितलं. धन्यवाद. त्यांनी लिफाफा उघडून पाहिलं तर आत एक चिठ्ठी होती. ताबडतोब हजर व्हा हुकुमावरून. त्या चिठ्ठीवरून नजर फिरवत श्रीयुत न त्या सुंदरीला म्हणाले, सॉरी, तातडीचं काम आहे. डान्स पुन्हा केव्हा तरी. आई ग. श्रीयुत न यांनाही तिथून जावंसं वाटत नव्हतं, पण ड्युटी म्हणजे ड्युटी. सगळं काही मनासारखं होणारं काम कधी असतं तरी का? श्रीयुत न गुप्तचर विभागात कामाला होते. थोडक्यात सांगायचं तर ते एक गुप्तहेर होते. गरम पाण्याचा शॉवर घेऊन श्रीयुत न यांनी दारूची धुंदी उतरवणारं औषध घेतलं आणि कपडे बदलून ते तडक कामाच्या जागी पोचले. आपल्या वरिष्ठांसमोर हजर झाले. काय काम होतं सर? काम अत्यंत जोखमीचं आहे. गुप्त संदेश पोचवण्याचं. गुप्तपणे र देशात शिरायचं आणि तिथल्या आपल्या माणसाला ही कागदपत्र द्यायची. वरिष्ठांच्या हातात एक छोटीशी मायक्रोफिल्म होती. मायक्रोफिल्ममध्ये नक्कीच काहीतरी अत्यंत गोपनीय माहिती असावी. त्यांचा हातही किंचित थरथरत होता. र देशाशी जर शत्रुत्व असलं तरी सध्या संबंध बरे होते.
काम फारसं जोखमीचं तर वाटत नव्हतं. श्रीयुत न यांनी हात पुढे केला. काम तर सोपं आहे. ताबडतोब. थांब थांब, वाटेत कुठे ही फिल्म गमावलीस तर गजब होईल. ही फिल्म तुझ्या त्वचेखाली दडवून ठेवूया. असं म्हणून त्यांनी टेबलावरची घंटा वाजवली. वैद्यकीय विभागाचा पांढऱ्या कपड्यातला एकजण तिथे हजर झाला. लवकरच शस्त्रक्रिया पार पडली आणि मायक्रोफिल्म श्रीयुत न यांच्या हाताच्या त्वचेखाली लपवण्यात आली. त्यावरून हात फिरवत श्रीयुत न यांनी विचारलं, र देशात कोणत्या मार्गानं शिरलेलं चांगलं? प्रथम विमानानं र देशात शेजारच्या तटस्थ राज्यात जा. तिथे असलेल्या आपल्या माणसाजवळ तुझ्यासाठीचा बनावट पासपोर्ट आणि इतर साहित्य आहे. तिथून पुढे तुला चित्रांचा विक्रेता असल्याची बतावणी करायची आहे आणि कुणाचंही विशेष लक्ष जाणार नाही अशा बेतानं र देशात शिरायचं आहे. चित्रांचा विक्रेता? वा, छान. एकदा तरी आपण चित्रांचा विक्रेता होऊन बघावं असं मला वाटतच होतं. तशी संधी दिल्याबद्दल आभार. तटस्थ राज्यात गेल्यावर लगेच र देशात गेलास तर तुझा त्यांना नक्कीच संशय येईल. तटस्थ देशात एक आठवडा घालव आणि आरामात मौजमजा करतोय असं दाखव. बरं, ही गुप्त कागदपत्रं ज्याला द्यायची आहेत त्याचा ठाव ठिकाणा सांगितला तर? तो तुला माहीत असण्याची गरज नाही. तू र देशाच्या राजधानीतल्या हॉटेलात उतरलास की ती व्यक्ती तुला येऊन भेटेल. विचार पक्का आहे ना तुझा, असं म्हणेल. विचित्रच आहे परवलीचा शब्द. मग मी काय उत्तर देऊ? करू की नको असं वाटतंय असं म्हण. ती व्यक्ती ते ऐकून स्मित करेल. त्या व्यक्तीनं स्मित केल्याची खात्री करून मगच कागदपत्र द्यायची आहेत. काम तर अगदी साधं आहे. फाजील आत्मविश्वासानं वागलास तर गडबड होईल. संदेश इतका महत्त्वाचा आहे की जर काही फसगत झाली तर आपली संपूर्ण गुप्तचर यंत्रणा नष्ट होईल. पैसा पैसा हवा तितका वापर, पण काम चोख पार पडलेलं न पडलेलं मात्र खपवून घेतलं जाणार नाही. ठीक आहे सर. श्रीयुत न तातडीनं विमानतळावर गेले आणि लवकरच तटस्थ राष्ट्राकडे निघाले. सृष्टीसौंदर्यानं नटलेला देश, कुठल्याही देशाशी वैर नसलेला. तिथे एक आठवडाभर राहून त्यांनी चित्रांच्या विक्रेत्याची भूमिका बजावणं सुरू केलं. उत्तम पेहराव, लज्जतदार जेवण आणि उंची मद्य वगैरे गोष्टी होत्याच आणि अर्थातच रूपसुंदरीही. त्यांनी काही चित्रंही घेऊन ठेवली. चित्रांच्या विक्रेत्यानं नाटक करायचं तर त्यासाठी थोडं तरी ते काम करणं आवश्यक होतं. शत्रूच्या तीक्ष्ण नजरेला कुठे आणि कसा सुगावा लागेल याचा नेम नव्हता. असंच मौज करत राहावंसं वाटत असलं तरी ड्युटी म्हणजे ड्युटी. श्रीयुत न यांनी कंबर कसली आणि र देशाचा रस्ता धरला. त्यांचा बनावट पासपोर्ट तर अगदी झकास होता. सरहद्द ओलांडताना किंवा राजधानीकडे जाणाऱ्या आगगाडीत झालेल्या तपासणीच्या वेळी एकदाही त्यांचा कुणाला संशय आला नाही. अखेर ते आपल्या पूर्वनियोजित हॉटेलवर येऊन पोचले. जरा विश्रांती घ्यायला लागणार तेवढ्यात खोलीच्या दरवाजावर टकटक झाली. बहुतेक आपला माणूस आला असावा त्यांना वाटलं. आत या, श्री न म्हणाले. आता त्यांचं काम लवकरच संपणार होतं. पण आत आले ते करड्या नजरेचे काही धटिंगण. कोण तुम्ही? गुप्त पोलीस. तुला घेऊन जाण्यासाठी आलोय. परवलीचा शब्द उच्चारणं तर सोडाच, त्यांचा आवाजही तुसडा होता. ही काय थट्टा चालवलीय तुम्ही? माझा साधा चित्र विकण्याचा धंदा आहे. वाटलं तर माझं सगळं सामान पहा. संदेश देण्याची यंत्रणा काय, साधा कॅमेराही नाहीये माझ्याकडे. ते काही असो, चल मुकाट्यानं. वरिष्ठांचा हुकूम आहे. जे काय सांगायचं ते त्यांच्यासमोर सांग. त्यांचा आविर्भावही मग्रूर होता. प्रतिकार करावा म्हटलं तरी श्रीयुत न तर एकटेच होते आणि त्यातूनही ते होते शत्रुराष्ट्राच्या राजधानीत. श्रीयुत न यांना आपल्या माणसाचा ठावठिकाणाही माहीत नव्हता. तिथून पोबारा करून देशाबाहेर जाणंही अशक्य होतं. सोपवण्यात आलेल्या कामगिरीचं महत्त्व लक्षात घेऊन कोणताही धोका न पत्करण्याचं श्रीयुत न यांनी ठरवलं आणि ते गुप्त पोलिसांमागून निघाले. श्रीयुत न यांना गुप्त पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात ठेवण्यात आलं आणि कितीतरी दिवस त्यांना बोलतं करण्यासाठी तऱ्हेतऱ्हेचे कठोर उपाय वापरण्यात आले.
अशा उपायांना पुरून उरणं ही सामान्य व्यक्तीच्या सहनशीलतेच्या पलीकडची गोष्ट होती. पण श्रीयुत न हे एक खास प्रशिक्षण घेतलेले गुप्तहेर होते. त्यांचं शरीर आणि मनही अशा गोष्टींना तोंड देण्यास समर्थ होतं. हाल अपेष्टा सोसण्यानं त्यांचा निर्धार उलट अधिकच दृढ झाला. आपण तोंड उघडेपर्यंत आपल्याला कोणीही ठार करणार नाही हे त्यांना चांगलंच ठाऊक होतं. तेही स्वतः गुप्तचर होते ना. अखेर ते गुप्त पोलीसही जेरीस आले. आता याला वरिष्ठांकडे सोपवलेलाच बरा. श्रीयुत न यांना गुप्त पोलिसांच्या प्रमुखांपुढे पेश करण्यात आलं. प्रमुखांचा चेहरा उग्र आणि निर्विकार होता. आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकेल असा इशाराच जणू तो चेहरा देत होता. त्यांचा आवाजही चेहऱ्याला साजेसाच होता. सरळ सगळं काही सांगून टाकणं शहाणपणाचं होईल नाही का? मरण आलं तरी बेहतर मी कधीही सांगणार नाही म्हणजे नाही. विचार पक्का आहे ना तुझा? करू की नको असं वाटतंय. श्रीयुत न स्वतःच्या नकळत परवलीच्या शब्दाचं ठरलेलं उत्तर बोलून गेले. चपापून त्यांनी प्रमुखांच्या चेहऱ्याकडे एक नजर टाकली तर काय आश्चर्य, प्रमुखांच्या चेहऱ्यावर एक स्मितरेषा उमटली. त्यांच्या चेहऱ्यावरचे मगरूर भाव बघता बघता विरघळले आणि एखाद्या छिन्नमनस्क व्यक्तीचा चेहरा बदलावा तशी त्यांची चर्या झपाट्यानं बदलत गेली. अखेर खात्री पटली. चल आता बरोबर आणलेली कागदपत्र दे. श्रीयुत न अक्षरशः दिडमूड झाले. त्यांचा आपल्या कानांवर विश्वास बसेना. कदाचित आपल्या माणसाला अटक होऊन त्यानं सर्व काही सांगितलं तर नसावं. पण परवलीच्या शब्दाची खात्री पटल्यानंतर त्या व्यक्तीला कागदपत्र द्यायची असाच वरिष्ठांचा स्पष्ट आदेश होता. कागदपत्र द्यावी की न द्यावी, पण श्रीयुत न यांच्या गोंधळलेल्या अवस्थेकडे जराही लक्ष न देता प्रमुखांनी हाताखालच्या लोकांना बोलावलं. लगेच एकजण हजर झाला आणि त्याने सराईतपणे छोटीशी शस्त्रक्रिया करून श्रीयुत न यांच्या हाताच्या त्वचेखाली दडवलेली मायक्रोफिल्म बाहेर काढली. हाणामारी करून त्याला रोखणंही शक्य नव्हतं. हा तर शत्रूचा बालेकिल्ला होता. जे काही होईल ते बघत राहावं असा विचार श्रीयुत न करतात न करतात तोच त्याहूनही अतर्क्य गोष्ट घडली. शस्त्रक्रिया करून श्रीयुत न यांच्या हाताच्या त्वचेखाली दडवलेली मायक्रोफिल्म बाहेर काढल्यानंतर तशीच एक दुसरी मायक्रोफिल्म त्याच जागी दडवण्यात आली. ते सोपस्कार पार पडल्यावर गुप्त पोलिसांचे प्रमुख म्हणाले, परत जाशील तेव्हा ही मायक्रोफिल्म तुमच्या वरिष्ठांना दे. पण. अरे, आपण मित्र आहोत. पण तुम्ही तर आमच्या शत्रुराष्ट्राच्या गुप्त पोलिसांचे प्रमुख. कुणालाही असंच वाटेल. आता असं पहा, सध्याच्या आंतरराष्ट्रीय संबंधांची स्थिती काय आहे? राष्ट्राराष्ट्रांमध्ये सलोख्याचे संबंध जोडले जातायत. हे असंच चालू दिलं तर काय होईल? जगात शांतता प्रस्थापित होईल. तसं झालं तर काय होईल असं विचारायचंय मला. हजारो सैनिक, युद्धसामग्रीच्या कारखान्यात काम करणारे हजारो लोक, इतकंच नाही तर बहुतेक सर्व राजकारणी आणि राजनैतिक अधिकारी, सर्वांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळेल आणि ते सगळे रस्त्यावर येतील. तुम्ही म्हणताय तसं होईल खरं. बरं, त्या लोकांचं जाऊ दे. मुख्य प्रश्न आपला आहे. तुला दुसरं काही काम करायला आवडेल का? ते ऐकून श्रीयुत न. यांच्या डोळ्यांसमोर उभं राहिलं त्यांचं आजपर्यंतचं बेफाम जीवन. हवे तेवढे पैसे, जगभर प्रवास, त्याचबरोबर येणारी इतर अनेक तऱ्हेतऱ्हेची सुखं, हे सगळं सोडून कुठलंतरी रटाळ काम करायचं म्हणजे हेरगिरीव्यतिरिक्त दुसरं काम करत जगणं कठीण आहे. हो की नाही? मलाही तसंच वाटतं. कुठल्यातरी छोट्याशा भिकार ऑफिसात दिवसांमागून दिवस फायली आणि रजिस्टरं उलथीपालथी करायची, नुसत्या विचारानंच मला वेड लागेलसं वाटतं. असं काही होऊ नये यासाठी, आपली नोकरी टिकवण्यासाठी जगभरचे गुप्तहेर एकमेकांशी गुप्तपणे संपर्क ठेवून आहेत. कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणी युद्धसदृश परिस्थिती निर्माण करायची वगैरे माहितीची ते देवाणघेवाण करतायत. तू बरोबर आणलेली माहितीही तशीच आहे. काम खरोखरच जोखमीचं होतं म्हणायचं. तुला इतके दिवस छळलं ते यासाठीच. काही केल्या तुझ्या तोंडून शब्द फुटणार नाही याची खात्री पटली म्हणून तर परतीचा संदेशही तुझ्यामार्फत पाठवायचं मी ठरवलं. तो संदेश मात्र नीट ने. ठीक आहे सर. साध्या नागरिकांपासून सावध रहा. प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यक्तींपासून तर विशेषच. जर ही गुप्त माहिती वर्तमानपत्रांना कळली तर परिस्थिती वेगळंच वळण घेईल. तसं काही घडलं तर परिस्थिती आटोक्याबाहेर जाण्यापूर्वी जगभरच्या सर्व देशांमधल्या गुप्तहेरांना आपली सर्व शक्ती एकवटून संबंधित पत्रकारांची कत्तल करावी लागेल आणि त्या वृत्तपत्र संस्थेच्या इमारती बॉम्बने उडवून द्याव्या लागतील. तुम्ही निश्चिंत असा, कामगिरी चोख पार पाडतो. श्रीयुत न यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. आता त्यांच्यावर वेगळंच दडपण होतं. सर्व जगातल्या त्यांच्यासारख्या समव्यावसायिकांच्या जीवनाची आणि भवितव्याची जबाबदारी आता त्यांच्या शिरावर होती. परत गेल्यावरही पूर्वीसारखे धुंद दिवस त्यांची वाट पाहत होतेच आणि यावेळी त्यांना कळलेलं गुप्त रहस्य अखेरपर्यंत गुप्तच राहणार होतं. काहीही म्हणा, गुप्तहेरासारखं झकास काम या जगात दुसरं नाही. कथा समाप्त. एका हेराची गोष्ट ही शिनीची होशी यांची कथा समाप्त.